इस्रायलचे दावे फोल ठरत असले तरी Iran-Israel युद्ध थांबल्यामुळे मध्य पूर्व आशियात एका आघाडीवर तरी शांतता प्रस्थापित होतीये. मात्र गेल्या 1.5 वर्षांहून अधिक काळ Hamas-Israel युद्ध सुरूच आहे. हे युद्धही आता अंतिम टप्प्यात पोहोचलंय. याच युद्धाच्या शस्त्रसंधीबाबत ट्रम्प यांनी मोठा विश्वास व्यक्त केलाय. ते म्हणतात, पुढच्या आठवड्यात या युद्धाचाही शेवट होईल, तिथंही शांतता प्रस्थापित होईल असं त्यांना वाटतंय. 7 ऑक्टोबर 2023 पासून सुरू झालेल्या युद्धामुळे आतापर्यंत प्रचंड विनाश झालाय. सारं गाझा शहर बेचिराग झालंय. त्यामुळे हे युद्ध कधी थांबणार याकडे लक्ष लागून राहिलेलं असतानाच ट्रम्प यांच्या वक्तव्यामुळे आशेचा एक किरण निर्माण झालाय. पाहूया, खरंच हमास इस्रायल शस्त्रसंधी होणार की मागील वेळेप्रमाणे ही शस्त्रसंधी अल्पकाळ टिकणार. Iran-Israel युद्ध थांबलं, हमास इस्रायल युद्धही शमणार, शस्त्रसंधी अंतिम टप्प्यात.
Often asked, and I think it's close. I just spoke with some of the people involved.
मला तुम्ही नेहमी हे विचारता आणि आता मला वाटतं ती वेळ आली आहे.
It's a terrible situation that's going Gaza, he's asking about.
मी यात सहभागी काही लोकांशी नुकतंच बोललोय. गाझामध्ये सध्या स्थिती फार खराब आहे आणि मला वाटतं पुढच्याच आठवड्यात आम्हाला शस्त्रसंधी करण्यात यश येईल.
And we think within the next week we're going to get a ceasefire. And we're supplying, as you know, a lot of money and a lot of food to that area because we have to.
ऐकलत ट्रम्प काय म्हणालेत? गाझामध्ये शस्त्रसंधी होणार आहे, हमास इस्रायलमधलं युद्ध अखेर थांबणार आहे.
Well, if there is a conflict, I get along with them very, very well.
शस्त्रसंधीच्या वाटाघाटी अंतिम टप्प्यात आल्या आणि आता चर्चा सुरू झाली ती खरंच गेले 1.5 वर्षाहून अधिक काळ सुरू असलेलं हे युद्ध थांबणार का याची. खरं म्हणजे या युद्धातली ही पहिलीच शस्त्रसंधीची वेळ नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या अध्यक्ष निवडणुकीतील प्रचारातच हमास इस्रायल युद्धात शस्त्रसंधी घडवून आणू असा दावा केला होता. तशी ती शस्त्रसंधी झाली देखील. डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्षपदाची शपथ घेतली आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 21 जानेवारीपासून शस्त्रसंधीला सुरुवात झाली. हमास आणि इस्रायलमध्ये शस्त्रसंधीच्या पहिल्या टप्प्यावर एकमत झालं आणि पहिली 60 दिवसांची शस्त्रसंधी सुरू झाली. हमास आणि इस्रायलमध्ये ओलीस आणि युद्धकैद्यांची देवाणघेवाण सुरू झाली. काही टप्प्यांमध्ये ही देवाणघेवाण सुरळीत पार पडली. मात्र मार्च महिन्यात जेव्हा शस्त्रसंधीच्या दुसऱ्या टप्प्याच्या वाटाघाटी सुरू होत्या तेव्हा इस्रायलनं हमासवर काही गंभीर आरोप केले. हमास ओलिसांबाबतची माहिती लपवत असल्याचा आरोप करण्यात आला आणि इस्रायलनं मार्च महिन्यात पुन्हा हमासवर आणि गाझापट्टीवर हल्ले सुरू केले आणि विस्थापितांच्या कॅम्पमधून घरी परतलेले गाझावासीय पुन्हा विस्थापित होऊ लागले. इस्रायली हल्ले आजही सुरूच आहेत. गाझापट्टीच्या सीमेवर रोजच मोठमोठाल्या स्फोटांचे आवाज ऐकू येतात. 2023 पासून ते आजवर 56,331 गाझावासियांचा मृत्यू झालाय, तर 1,32,632 जण जखमी झाल्याची माहिती गाझाच्या आरोग्य विभागानं दिली आहे. तर गेल्या 24 तासांमध्ये इस्रायली हल्ल्यात 72 पॅलेस्टिनींचा मृत्यू झालाय, तर 174 जण जखमी झालेत. शुक्रवारी झालेल्या हल्ल्यात 40 पॅलेस्टिनींनी जीव गमावला.
तर इस्रायलनं आतापर्यंत केवळ दहशतवादी तळांना लक्ष्य केल्याचा दावा केलाय. तसंच आतापर्यंत 20,000 दहशतवाद्यांचा खात्मा केल्याची माहितीही दिली आहे. हमासच्या काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनाही कंठस्नान घातल्याचा इस्रायलचा दावा आहे. मात्र हमासनं यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मार्च महिन्यापासून तर इस्रायलनं गाझाची अन्नकोंडीही केली होती. सुमारे 3 महिने ही अन्नकोंडी करण्यात आली. अनेक आंतरराष्ट्रीय मदतीचे ट्रक गाझापट्टीच्या सीमेवरच इस्रायलनं रोखून धरले होते. यात अन्नधान्य, औषधं अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता. गाझा पूर्ण बेचिराख झाल्यामुळे गाझामध्ये शेती तर नावालाही उरली नव्हती. सारी भिस्त आंतरराष्ट्रीय मदतीवरच अवलंबून होती. रोजच अन्नधान्य वितरण केंद्रावर गाझावासियांची जीवनमरणाची चढाओढ लागायची. अखेर आंतरराष्ट्रीय दबाव वाढल्यानंतर इस्रायलनं मदतीचे ट्रक गाझामध्ये सोडण्यास सुरुवात केली. मात्र ही मदत वितरित करण्याचे अधिकार स्वतःजवळ ठेवले आणि अमेरिकन इस्रायली मानवाधिकार संस्थेच्या वतीनं मदत सुरू झाली खरी. मात्र या अन्न वितरण केंद्रांवर इस्रायली सैन्यानंच गोळीबार केल्याचा दावा करण्यात आला. यातही अनेक पॅलेस्टिनी नागरिकांचे बळी गेले. ही मदत वितरण केंद्र त्यांच्यासाठी मृत्यूचे सापळेच ठरू लागले. इस्रायल मात्र त्यांच्यावरील आरोप फेटाळून लावले आणि हे हल्ले काही मास्कधारी दहशतवादी करत असल्याचा प्रतिदावा केला. तर हमासनं संयुक्त राष्ट्रांनी यावर चौकशी समिती गठीत करण्याची मागणी केली आहे. या दावे प्रतिदाव्यांच्या खेळात सामान्य पॅलेस्टिनी मात्र चांगलाच भरडला गेलाय. उपासमारी, बॉम्ब हल्ले यात या ना त्या कारणानं बळी जाणं ठरलंच आहे असं अनेक पॅलेस्टिनी हताशपणे सांगतात. त्यामुळेच ट्रम्प यांनी पुढील आठवड्यात शस्त्रसंधी होईल असे संकेत दिल्यानंतर पॅलेस्टिनींनी सुटकेचा निश्वास सोडला असेल. मात्र आजवरचा इतिहास पाहता, हमास इस्रायलचे संबंध पाहता खरंच ही शस्त्रसंधी प्रत्यक्षात येईल का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण 2023 पासून हमासच्या ताब्यातील ओलिसांना सोडवणं हेच इस्रायली कारवायांचं उद्दिष्ट असल्याचं सांगितलं जात आहे. आतापर्यंत हमासनं 148 ओलिसांना इस्रायलकडे सुपूर्द केलंय. 56 ओलिसांचे मृतदेह हमासनं पाठवलेत, तर 45 ओलिसांचे मृतदेह इस्रायलनं लष्करी कारवाईद्वारे परत आणले. अजूनही 50 ओलीस हमासकडे असल्याचा दावा इस्रायलनं केलाय. दरम्यान इस्रायलनं सुमारे 600 पॅलेस्टिनी कैद्यांना आतापर्यंत सोडलंय. आता जर ट्रम्प यांनी सांगितलंय त्याप्रमाणे खरंच शस्त्रसंधी झाली तर उर्वरित देवाणघेवाण केली जाऊ शकते. मात्र ही शस्त्रसंधी खरंच टिकेल का हा खरा प्रश्न आहे. कारण कायमस्वरूपी शस्त्रसंधीच्या दृष्टीनं याआधीही वाटाघाटी झाल्या होत्या. मात्र दोन्ही बाजूंच्या आडमुठेपणामुळे शस्त्रसंधी ही एक मोठी कसोटी ठरतीये. Bureau report, NDTV Marathi.